नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
नर्मदा पात्रात मकर संक्रांतीला भाविकांच्या सुरक्षेसाठी धडगाव पोलीस सज्ज. भुशा येथे ग्रामस्थांची बैठक संपन्न. नमस्कार. मकर संक्रांतीच्या सणानिमित्त नर्मदा नदीच्या किनारी जलपूजन आणि नवस फेडण्यासाठी होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता धडगाव पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने कंबर कसली आहे. धडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली भुशा येथे दिनांक दहा रोजी सकाळी अकरा तीस वाजता ग्रामस्थांची विशेष बैठक पार पडली. उत्सवाच्या काळात कोणतीही अनुचित घटना घडू नये आणि भाविकांना सुलभ दर्शन घेता यावे यासाठी या बैठकीत महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. नदीकाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. नर्मदा नदीच्या पात्रात कोणताही धोका उद्भवू नये म्हणून गावातील पट्टीच्या पोहणाऱ्यांची आणि स्वयंसेवकांची यादी तयार करण्यात आली आहे. संक्रांतीच्या दिवशी हे सर्व स्वयंसेवक घटनास्थळी हजर राहून चोवीस तास देखरेख करणार आहेत. ज्या ठिकाणी भाविक प्रामुख्याने जलपूजन आणि नवस फेडण्यासाठी एकत्र येतात त्या ठिकाणी नदीच्या किनाऱ्यालगत बांबूचे बॅरिकेटिंग करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामुळे भाविकांना सुरक्षित अंतरावरून पूजन करता येईल आणि खोल पाण्याचा धोका टाळता येईल. मकर संक्रांतीच्या काळात परिसरात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस सतर्क झाले आहेत. या काळात परिसरात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुरू राहणार नाहीत याची ग्वाही बैठकीत देण्यात आली. जर कुठेही असे प्रकार सुरू असल्याचे निदर्शनास आले तर संबंधितांवर तात्काळ कठोर कायदेशीर कार्यवाही केली जाईल असा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. बैठक संपल्यानंतर पोलिसांनी भाविकांच्या वाहनांसाठी निश्चित करण्यात आलेल्या पार्किंगच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी केली. या बैठकीस भुशा भमाने ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच कुशाल पावरा, माळ ग्रामपंचायतचे सरपंच जाड्या पावरा, उपसरपंच वीरसिंग पावरा यांच्यासह पंधरा ते सोळा सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. पोलीस दलातर्फे स्वप्नील गोसावी, पुष्पेंद्र कोळी, जानसिंग वळवी यांनी नियोजनासाठी सहकार्य केले. Taloda वृत्तांकन न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, धडगाव.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.